हिंगोली लोकसभेचे उमेदवार ठगेश पाटील आष्टीकर यांचे पुत्रास अटकपूर्व जामीन मंजूर. आज तीन जून दोन हजार चोवीस रोजी विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश एन एच मखरे मॅडम यांनी हिंगोली लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार ठगेश पाटील आष्टीकर यांचे चिरंजीव कृष्णा ठगेश पाटील आष्टीकर यांना सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या आचारसंहितेमुळे मार्लेगाव नाका येथे नाकाबंदी करण्यात आली होती. त्याच दिवशी दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी हदगावकडून आठ चारचाकी वाहने येत होती. सदर वाहनास तेथील पथकात कार्यरत असलेले रामकिसन नामदेवराव शिंदे कृषी पर्यवेक्षक यांनी सदर वाहनाला थांबण्यास सांगितले. त्यानंतर आरोपी हुमे कृष्णा खगेश पाटील आष्टीकर याने फिर्यादी रामकिसन शिंदे यांचे सोबत इतर पथकातील कर्मचारी सोबत वादविवाद केला व शासकीय कामात अडथळा निर्माण केला आणि अश्लील भाषेत शिवीगाळ केली अशी फिर्याद तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन उमरखेड येथे फिर्यादी हुमे रामकिसन नामदेवराव शिंदे यांनी दिली. त्या फिर्यादवरून पोलीस स्टेशन उमरखेड येथे अपराध क्रमांक दोनशे ब्याण्णव छेद दोन हजार चोवीस कलम तीनशे त्रेपन्न, दोनशे चौऱ्याण्णव, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा सह चौतीस अनुसार गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यानंतर सदर प्रकरणात आरोपीने अटकपूर्व जमानत मिळण्याकरिता विद्यमान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय पुसद येथे जमानत अर्ज सादर केले. सदर जमानत अर्जावर दोन्ही पक्षांकडून युक्तिवाद करण्यात आला. सदर दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर विद्यमान न्यायालयाने आरोपीला आज तीन जून दोन हजार चोवीस रोजी सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate A Khan Pusad, advocate Sanjay Shinde, advocate Baliram Mutkule यांनी कामकाज पाहिले.